थेट जाऊयात, Dhananjay Munde बोलतायत.
या स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटल्यात आणि त्यांना जाऊन भेटून ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्यात त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि क्रमांक 2 की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात 2006चा सुप्रीम कोर्टाचा GR जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, ती एक वेगळं मंडळ आहे. त्यामुळं मूलतः प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही. पलीकडे आणखीन काय विचारायचं?
सर, ते संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं कृष्णा आंधळेसोबत काहीतरी वाईट घडलं असेल, ते सापडलं नाही.
आता एवढं आणखीन कुणा कुणा
सर, ते संदीप क्षीरसागर यांनी म्हटले कृष्णा आंधळेसोबत काहीतरी वाईट घडलं असेल, ते सापडलं नाही.
आता एवढं जर संदीप क्षीरसागरांना माहीत असेल, आणखीन कुणा कुणाला जे काही माहीत असेल, याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि त्या आरोपीचे कुठेतरी आता संबंध आहेत आणि ते संबंध असल्याशिवाय ही माहिती त्यांना मिळू कशी शकते? जी माहिती त्या कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची पोलिसांना माहिती नाही, तुम्हा मला माहीत नाही, म्हणजे तुमचे एवढे मायक्रो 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 कॅमेरे त्याला माहिती नाही, तर त्याला कशी माहिती असू शकते? याचा अर्थ त्यांचा कुठंतरी संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या, आपल्याला ती बातमी मिळते. आणि सध्या गेली एक महिना सव्वा महिना बीड पलीकडे दुसरं काहीही आपल्या माध्यमावर चालू नाहीये. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, या माध्यमांच्या बाबतीमध्ये सबंध बीड जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जो मान आदर, जो रुतबा आजही आहे ते कुठंतरी हळूहळू कमी होत चालला आहे. एक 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 मला पूर्ण बोलू द्या आता. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की पहिल्यांदा आपण सुद्धा जर्नलिझम म्हणून काय खरं काय खोटं पूर्ण याच्यातली तपासणी केल्यानंतर एक जिल्हा असेल किंवा त्या जिल्ह्याचा नेता असेल, एक मतदारसंघ असेल की त्या मतदारसंघातला कुठलाही नेता असेल, भलेही मी असेल, त्याला माध्यमांनी शिक्षा दिली पाहिजे, त्याच्यावरती मीडिया ट्रायल चाललं पाहिजे, या मताचा मी आहे. पण ज्या संतोष देशमुखची ज्यांनी निर्घृण हत्या केली त्या हत्येकरांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर घातलंच पाहिजे, या पहिल्या दिवशीच्या भूमिकेत आणि आज माझ्या भूमिकेत कसलाही बदल नाही.
तर मंत्री Dhananjay Munde यांनी राजीनाम्याबाबत उत्तर देण्याचं टाळलंय. अंजली दमानिया अजित पवारांना भेटल्या, पण त्याबाबत अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस त्यावर बोलतील असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. जे माझ्यावर आरोप करतायत त्यांचे आरोपींशी संबंध असं म्हणत त्यांनी टीका केली आहे. संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळेंचा संबंध असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तर आता राजीनाम्याबाबत उत्तर देण्याचं धनंजय मुंडेंनी टाळलंय. त्याचबरोबर अंजली दमानिया या अजित पवारांना भेटल्या त्याविषयी सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. अजित पवार आणि फडणवीस हेच यावर बोलतील असंही उत्तर धनंजय मुंडे यांनी दिलंय. त्याचबरोबर जे माझ्यावर आरोप करतात त्यांचेच आरोपींशी संबंध असल्याचा आरोप देखील धनंजय मुंडे यांनी यावेळी केला आहे. तर धनंजय मुंडेंनी राजीनाम्याविषयी उत्तर देण्याचं टाळलेलं आहे. राजीनाम्याबाबत मी बोलणार नाही असं त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर दिलं आहे. तर देशमुखांची हत्या करणाऱ्यांना फाशीवर चढण्याची माझी आजही भूमिका असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय.
नियमदर्शनी मी दोषी आहे की नाही आहे याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
देशमुखांची हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीवर चढवा अशी भूमिका माझी कालही होती, आजही आहे असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. संदीप क्षीरसागर यांना आंधळेंची माहिती मिळते कशी असाही सवाल त्यांनी केलाय.